प्रत्येकाच्या कामासाठी आपण प्रयत्न करणे हे महत्त्वाचे आहे. आमदार केळकर. ठाण्याचे आमदार संजय केळकर हे नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी, त्या सोडवण्यासाठी दर सोमवारी व शुक्रवारी ठाण्याच्या भाजपच्या खोपट कार्यालयात सकाळी साडेदहा ते एक पर्यंत उपस्थित असतात. या उपक्रमाला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. विविध तक्रारी या उपक्रमात नागरिक आमदार केळकर यांच्याकडे घेऊन येत असतात. यावेळी विविध तक्रारीची अठ्ठेचाळीस निवेदने केळकर यांच्याकडे प्राप्त झाली. विकासकाने घरांबाबत केलेली फसवणूक, कंत्राटी कामगार, सी सी टी व्ही हा विषय, बाधित होणारी दुकाने पुनर्वसन, पाणी विषय, विविध पोलीस स्टेशन अंतर्गत विषय, अतिक्रमण क्रमणे, अनधिकृत बांधकामे, बदली विषय, ठाणे महानगरपालिका कर्मचारी विषय, शालेय ऍडमिशन विषय, सफाई कामगार विषय अशा विविध विषयांतील निवेदने आमदार केळकर यांना देण्यात आली. यावेळी खोपट कार्यालयात ठाणे परिवहन सदस्य विकास पाटील, माजी नगरसेवक भरत चव्हाण, दीपक जाधव, ओमकार चव्हाण उपस्थित होते. आजच्या जनसंवाद उपक्रमात फसवणुकीपासून सामूहिक विविध विषयांच्या तक्रारी माझ्याकडे प्राप्त झाल्या. त्या तक्रारीचे निरसन करणे, त्या पाठपुरावा करण्याकरिता यंत्रणा आहेत. येणाऱ्या प्रत्येकाचे काम होतच असे नाही, पण आपण प्रयत्न केले पाहिजे, त्यांचे समाधान झाले पाहिजे, असे आमदार केळकर यांनी बोलताना सांगितले.
दरबार भरवत आहे, कशा प्रकारचा रिस्पॉन्स आहे, किती लोकांनी आतापर्यंत?
दर सोमवार आणि शुक्रवार भारतीय जनता पार्टीच्या खोपट येथील कार्यालयामध्ये जनसंवादाचा आम्ही काम करतो. जनसंवाद म्हणजे जनतेचे छोटे मोठे प्रश्न असतात, समूहाचे, व्यक्तिगत, ते लोकांचे प्रश्न ऐकणं, ते सोडवणं, निरनिराळ्या समस्या असतात आणि फसवणुकीचे प्रकार असतात. आजसुद्धा आता अनेक जणं सकाळपासून दहा वाजल्यापासून या ठिकाणी त्यांनी त्यांनी भेटून त्यांची समस्या सांगितल्या. काही जणांच्या फस फसवणूक झालेल्या आहेत, विकासकाने फसवणूक केलेल्या आहेत, काही जणांच्या सामूहिक त्या त्या भागामधल्या काही समस्या आहेत आणि पोलीस स्टेशनच्या संबंधीमध्ये आहेत. तर या सगळ्याचं निराकरण संबंधितांना फोन करून, पत्र देऊन आणि त्याच्यानंतर पाठपुरावा करण्याचं यंत्रणा आम्ही एक उभी केलेली आहे आणि त्यामुळेच लोकांचं समाधान करणं हे आमचं काम आहे. प्रत्येक काम होतंच असं नाही, पण त्याच्याकरता आपण प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजे आणि सामान्य माणसाला पाठबळ देण्याचं काम करायला पाहिजे, हे याच्यामधनं निश्चितपणे अधोरेखित होत असतं.